आपले प्रतिनिधी वेदांत नेब आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं अपडेट घेऊया. वेदांत, सध्या पाहणीच्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचलेले आहेत अहमदाबादमध्ये, पण त्या व्यतिरिक्त एक आश्चर्यकारकरित्या वाचलेला जो प्रवासी आहे आणि एकंदरीतच कुटुंबीय यांच्याबद्दल काय सांगता येईल?
पूर्वी आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि त्यानंतर आता ज्या ठिकाणी मी आहे हे अहमदाबादचं सिव्हिल हॉस्पिटल आहे आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे काल आपण बघितलं काही निवासी डॉक्टर जखमी झाले होते ते निवासी डॉक्टरांना इथे ठेवण्यात आलेलं आहे आणि एकूण दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी जे एक प्रवासी रमेश विश्वास कुमार हे यामध्ये सुदैवाने जिवंत राहिले, एक चमत्कार म्हटला जातोय. त्यांना भेटण्यासाठी आणि संपूर्ण घटना नेमकी काय झाली याची विचारपूस करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये थोड्याच वेळात येतात. आपण बघतोय पोलिसांचा बंदोबस्त लागलेला आहे. सुरुवातीला नरेंद्र मोदी यांनी जिथे ही सगळी घटना घडली त्या बीजे मेडिकल हॉस्टेलच्या तिथे त्यांनी तिथे गेले, जिथे हे विमान कोसळलं होतं त्या ठिकाणची पाहणी केली. तिथे इन्व्हेस्टिगेशन एजन्सीज आहेत, डीजीसीएची सुद्धा एक टीम तिथे दाखल झालेली आहे आणि जी काही चौकशी करायची आहे त्या अनुषंगाने तिथे सुद्धा जाऊन त्यांनी मदत कार्य कसं सुरू आहे, शिवाय रेस्क्यू कसं सुरू आहे त्याचा सगळ्याचा आढावा त्यांनी घेतला आणि आता या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी थोड्याच वेळात येतील आणि जखमींची विचारपूस करतील. या जखमींमध्ये बहुतांश काल आपण बघितलं की हॉस्टेलमध्ये जेवायला काही निवासी डॉक्टर्स आले होते आणि त्या मेसमध्ये जेवत असतानाच अचानक साधारणपणे एक वाजून एकोणतीस मिनिटाला हे विमान क्रॅश झालं आणि थेट बीजे मेडिकल हॉस्टेलच्या जो वरचा फ्लोअर आहे तिथे जाऊन धडकलं आणि त्यामुळे का, काही निवासी डॉक्टर्स हे मृत आहेत. अधिकृत आकडा अजून आलेला नाहीये, मात्र अनेक जण हे जखमी सुद्धा आहेत. त्यामुळे ही संपूर्ण घटना आणि त्यांची विचारपूस करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येतील, त्यांची विचारपूस करतील आणि जे एक प्रवासी यामध्ये सुदैवाने बचावले त्या त्यांच्याकडनं संपूर्ण ही घटना नेमकी काय होती, कशी घडली या सगळ्याचे सगळ्याची माहिती सुद्धा नरेंद्र मोदी घेणार आहेत. त्यामुळे काल आपण बघितलं गृहमंत्री अमित शहा यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आढावा घेतला, दौरा केला, त्यांनी सुद्धा जखमींची विचारपूस केली, काही नातेवाईकांची विचारपूस केली आणि त्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा याच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येत आहेत. घटनास्थळी सुद्धा ते पाहणी करताना आपल्याला पाहायला मिळतात. पूर्वी
हम्म वेदांत, आणि त्याचबरोबर थोड्याच वेळामध्ये पंतप्रधान इथे पोहोचतील आणि ही सगळी विचारपूस आणि पाहणी ते करतीलच, पण ज्या पद्धतीने बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवरती काल हा सगळा आघात झाला होता नंतर विमानाचा, त्यानंतर आता सध्या जखमींची परिस्थिती, नातेवाईकांची परिस्थिती कशी आहे, किती सावरलेले आहेत जखमी?
ज्या प्रकारे आपण काही जणांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, म्हणजे जे जखमी आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, नातेवाईकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, अचानक हे सगळं झाल्यामुळे अजूनही ते धक्क्यातून सावरलेले नाहीयेत आणि त्यामुळेच प्रत्येक जण इथे प्रशासन असेल पूर्णपणे मदत करते. आणि आपण बघतोय ताफा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा थोड्याच वेळात या सिव्हिल हॉस्पिटलच्या इथे येईल, कारण तिकडची जी माहिती मिळते, जो घटनास्थळाची पाहणी त्यांनी केली, तिथे काही अधिकाऱ्यांशी चर्चा त्यांनी केल्याची माहिती आहे. आणि आता थेट हा ताफा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येईल, जिथे रेसिडेंट डॉक्टर जे काल त्या हॉस्टेलमध्ये मेसमध्ये होते आणि जेव्हा ही घटना झाली, जेव्हा हे विमान क्रॅश झालं, त्या बीजे मेडिकल हॉस्टेलच्या वरच्या मजल्यावर येऊन धडकलं. आपण दृश्यांमध्ये बघितलं की अजूनही त्या विमानाचा जो पुढचा भाग आहे तो पूर्णपणे अजूनही त्या वरच्या माळ्यापासून बाजूला केलेला नाहीये. अजूनही जो मलबा आहे तो बाजूला करण्याचं काम सुरू आहे. एन डी आर एफ ची टीम आहे, त्यासोबतच अग्निशमन दल आहे, पोलीस प्रशासन सुद्धा पूर्णपणे सहकार्य विविध यंत्रणांना करते आणि त्यामुळे शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत की पूर्णपणे हे जो सर्व सर्व जो ढिगारा आहे तो बाजूला केला जावा. शिवाय जो भाग अजूनही जो समोरचा भाग आहे विमानाचा तो अजूनही आपण का सकाळी दृश्यांमध्ये बघितलं की विमानाचा समोरचा भाग अजूनही त्या मेडिकल हॉस्टेलच्या आपल्याला टेरेसवर पाहायला मिळतोय, तो सुद्धा आता बाजूला करण्याचं काम केलं जाईल. त्यामुळे सर्व यंत्रणा युद्ध पातळीवर काम करत आहेत. दुसरीकडे ज्या यंत्रणा या सगळ्याची चौकशी करणार आहेत त्या सुद्धा घटनास्थळी आहेत की नेमका हा अपघात कसा घडला या सगळ्याची माहिती सुद्धा घेतली जाते. जो ब्लॅक बॉक्स, एक बॅक ब्लॅक बॉक्स जो दिल्लीला पाठवण्यात आलेला आहे, ज्यातनं खरं तर माहिती मिळेल की नेमकं काय झालं, कारण मिड डे कॉल हा करण्यात आला की नाही आला, कनेक्ट झाला किंवा मग नेमकं काय झालं, शिवाय इंजिनमध्ये बिघाड झाला का, असे अनेक खरं तर कारणं समोर येत आहेत की नेमका हा अपघात का झाला आणि या सगळ्याची अधिकृतपणे माहिती डीजीसीए कडनं दिली जाईल. डीजीसीएची टीम सुद्धा घटनास्थळी आहे. त्याशिवाय आपण बघितलं तर ज्या प्रकारे आपण बघितलं तर विविध यंत्रणा ह्या आपल्या परीनं पूर्णपणे प्रयत्न करतायत. दुसरीकडे जे नातेवाईक आहेत, जे मृतांचे नातेवाईक आहेत, ओळख पटत नाहीये म्हणून इथेच जवळपास असलेल्या एका ठिकाणी तिथे डीएनए टेस्ट या सगळ्या नातेवाईकांच्या केल्या जात आहेत. डीएनए मॅच झाल्यानंतरच त्यांचे मृतदेह हे नातेवाईकांना दिले जातील. त्यामुळे विविध यंत्रणा वेगवेगळ्या पातळीवर काम करतायत आणि विविध अधिकारी सुद्धा आढावा घेत आहेत. काल गृहमंत्र्यांनी आढावा घेतला, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आढावा घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि थोड्याच वेळात हा ताफा, पंतप्रधानांचा ताफा इथे येईल आणि जे नातेवाईक आहेत शिवाय जे जखमी आहेत त्यांच्या त्यांची विचारपूस त्यांच्याकडनं पंतप्रधानांकडनं केली जाईल. आणि या सगळी जर आपण माहिती बघितली तर यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहेत, यंत्रणा शर्थीचे प्रयत्न करतायत की पूर्णपणे लवकरात लवकर ही चौकशी पूर्ण होता येईल. शिवाय ही ही जी सगळी घटना आहे, कारण आपण बघितलं सगळ्यात मोठा विमान अपघात हा देशातला मानला जातोय, कारण दोनशे बेचाळीस प्रवासी यामध्ये होते, त्यामध्ये जी प्राथमिक माहिती म्हणजे दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला आहे. त्याशिवाय जे बीजे मेडिकल हॉस्टेलच्या वरच्या माळ्यावर मेसमध्ये होते त्यातले काही रेसिडेंट डॉक्टरांचा सुद्धा यामध्ये मृत्यू झाला आणि जवळपास दोनशे पासष्ट जणांचा यामध्ये मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. आणि त्यामुळे यंत्रणांच यंत्रणा जलद गतीनं काम करताना पाहायला मिळतात. शिवाय पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील, वेळोवेळी आढावा घेताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. पूर्वी.
हम्म हम्म नक्कीच वेदांत, आपण अपडेट घेतच राहणार आहोत, पण प्रेक्षकांना आपण पुन्हा एकदा सांगूया की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यांनी विमान अपघात झालेल्या घटनास्थळाची पाहणी केलेली आहे आणि त्याच्यानंतर ज्या हॉस्पिटलमध्ये आता एक आश्चर्यकारकरित्या बचावलेला जो प्रवासी आहे आणि त्याचबरोबर जमिनीवरती जखमी झालेले जे इतर अनेक जखमी रुग्ण आहेत त्यांची चौकशी.